नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. Junk food किंवा तेलकट पदार्थ खायला आपल्याला सगळ्यांनाच आवडतात, पण हे 3 नियम लक्षात ठेवा म्हणजे वजन वाढण्याची काळजी राहणार नाही. पहिला म्हणजे तेलकट किंवा junk food म्हणजे एस्पेशली मैद्याचे पदार्थ जसं पिझ्झा, बर्गर असेल तर हे 15 दिवसातून एकदाच घ्या, प्रमाणात घ्या आणि रात्रीच्या वेळी अजिबात खाऊ नका. दुसरं म्हणजे हे खाल्ल्यानंतर अर्ध्या तासांनी गरम पाणी प्या, म्हणजे हे पदार्थ पचायला सोपे जातात. बेसिकली चरबीमध्ये याचं रूपांतर होत नाही. आणि तिसरा नियम म्हणजे यासोबत कोणताही तेलकट पदार्थ असो किंवा एस्पेशली पिझ्झा, बर्गर यासोबत कोल्ड्रिंक्स किंवा सॉफ्ट ड्रिंक्स अजिबात घेऊ नका. कोल्ड्रिंक्समध्ये शुगर ऑलरेडी भरपूर जास्त असते आणि हे आपण जेव्हा तेलकट किंवा बाकीचे मैद्याचे पदार्थ खातो ऑलरेडी हेवी फॅट्स असतात, त्यामुळे याच्या कॅलरी जास्त वाढू शकतात. तर हे 3 नियम पाळा आणि एन्जॉय करा.